नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सकाळच्या बातमीपत्रात मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तारापूर एम I D सीमधील मेडली फार्मा कंपनीत नायट्रोजन वायूगळती, चार कामगारांचा मृत्यू, दोन जखमींवर अतिदक्षता विभागात उपचार. मृतांमध्ये कल्पेश राऊत, बंगाली ठाकूर, धीरज प्रजापती, कमलेश यादव, जखमी रोहन शिंदे, निलेश हाडळ. या कंपनीत आज दुपारी वायुगळतीची भीषण घटना घडली. दुपारी साधारण तीनच्या सुमारास नायट्रोजन रिॲक्शन टँकमधून वायुगळती झाल्याने आठ कामगार बाधित झाले. या अपघातात आतापर्यंत चार कामगारांना मृत्यू झालेला असून दोन जणांची प्रकृती गंभीर आहे. कंपनीत एल बेंडोझोल नावाच्या औषधाचं उत्पादन सुरू असताना ही दुर्घटना घडली. अपघातानंतर परिसरात मोठी खळबळ उडालेली असून संबंधित अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.
में जो हादसा हुआ उसमें चार लोगों की डेथ हुई है, दो लोग काफी गंभीर है। आप क्या कहोगे? आप उस जगह पर थे, क्या देखा?
सर, जो घटना हुई है वो खुद मेरे भाई, मेरा भाई था उसमें, सगा मेरा भाई ऑफ हुआ है। और उस कंपनी में मैं भी काम करता हूँ, लेकिन मेरा अलग डिपार्ट है, मेरा फैब्रिकेशन डिपार्टमेंट है और उनका अलग डिपार्टमेंट था। सर, गैस रिलीज हो रहा था प्लांट में और एक रोहन सर हैं, उनका उनको गैस लगा तो कुछ लोग एक आध लोग उठा करके बाहर लेके आए, उसने आवाज़ दिए, बाकी सब के सब दौड़ के उनको उठाए। उनको उठाने के बाद उनको हॉस्पिटल में शिफ्ट किया गया। उसके बाद एक आदमी कंपनी में नहीं मिल रहा था, वो अंदर ही डेथ कर गया था कंपनी में। उसको ढूंढने के लिए मेरे भाई धीरज और तीन चार लोग और लोग निकले, एक साहब थे वो भी निकले।
ही घटना जी घडलेली आहे, नेमकं काय प्रतिक्रिया आपण व्यक्त करायला याच्यावर?
याच्यात काय कंपनीचं दुर् दुर्लक्षामुळे आम- माझा भाऊ गेला, दुसरं काय, त्यांच्याकडे काय सेफ्टी नाही आहे, काय नाही आहे. भाऊ गेला आमचा, त्यांचं काय गेलं? हां, नाही त्यांच्याकडे ॲम्ब्युलन्स नाही. दोन तास ते- ते लोक गेटवर ठेवून देतात माणसाला. सर्व मेले.
बोईसरमध्ये जवळजवळ जवळजवळ अ, एक आठशे ते नऊशेच्या आसपास केमिकल कंपनी आहे आणि या केमिकल कंपन्यामध्ये हजार्डस, अतिसंवेदनशील अशा प्रकारच्या कंपनी आहे. आणि दुर्दैवाने या ठिकाणी मेडली जी कंपनी आहे, या कंपनीमध्ये पाच वाजता अचानक त्या ठिकाणी एक विशिष्ट प्रकारच्या वायूच्या त्या ठिकाणी त्या <clears throat> बॉयलरमध्ये त्या ठिकाणी त्याचा स्फोट झाला आणि स्फोट झाल्यानंतर त्या ठिकाणी चार लोक जे आहे शिंदे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणार करताना त्या ठिकाणी ती दगावले आहे आणि दोन जे पेशंट आहे ते दोन जे रुग्ण आहे.